हो का मैत्रीण, आपण या घरामध्ये मुरुम टाकून घेतलाय आणि इकडं ही मांडणी आपण कट केलेली ना ती होती. मग कट केलेली मांडणी पण आपल्या इथंच लावायची ना वरती वरती, त्यामुळं आपण इथं असा मस्तपैकी खड्डा होता, इथं खाली मोठा खड्डा होता असा, म्हणजे मोठा मोठा म्हणजे असा होता थोडासा. मग तिकडं आणि पलीकडं पण होतं. मग मम्मी म्हणली अख्ख्याच घरामध्ये मुरुम टाकून घेऊ. आणि हो का असा मुरुम टाकून घेतलाय, तर अख्खीकडं असं सपाट करून घेतलंय. आणि चला आता मम्मी आपल्या घरात तिकडं इकडच्या घरात काय चाललंय बघू. मला तर नुसत्या उचक्याच लागतात.
पाणी फेकलं ना.
इकडं कोण आहे?
इकडं बसलाय आमचं माकड मंकी. मंकी मंकी मागे सरकून बस नाही तर खाली घेईल तुला.
हा, इकडं काय चाललंय?
इकडं चाललंय कढी भात झालाय, भाकरी. आमच्या इकडे जाते लाईट. लाईट आमचं रोजच भाजीला होतोय उशीर वाटाण काढण्यापासून, म्हणून म्हणलं आज लवकर, उद्या एक आमच्या.
आणि लोड शेडिंग चालू आहे वाटतं, त्यामुळे लाईट जाते. मला तर लईच उचक्या लागतो तो.
बेसन पीठ घेऊ.
बेसन पीठ दे का आजी.
कढी बनवायची.
हो का आप्पाचा विषय कुठं कुठं बसलाय?
बारक्या आजीकडून कढीपत्ता घेऊन येतो का आपल्याला थोडासा? जा रे शिव.
अशा शैलाची इथं लय मोठं झाड आहे.
जा तो आणतो का?
आणू का?
हा, बारक्या आजीकडून आण.
अं,
आणि आजीकडून, बारक्या छोट्या आजीकडून, दुसऱ्या आजीकडून. त्याला नाही कळत आणि आजी आणि बारकी आजी, ते दुसरी आजी कळती त्याला.
त्यापेक्षा झाडाचं आणलं असतं की.
नको, काय करायचं कोणाच्या झाडाला तिने चालतं. दुसऱ्या आजीला म्हणाव मला कढीपत्ता मम्मीनं मागितलाय माझ्या, जा लवकर ये. शिवराज गेलाय आता कढीपत्ता आणायला. कढीपत्त्याशिवाय कढी नाही चांगली होत. सकाळ पण पिसरायला लागल ना आमटीला कढीला कढीपत्ता. म्हणलं आत्ताच आणून ठेवा. हे दही मुरवान.
मला तर उद्या पण तास आहे.
आमच्या इथं कुणी पण कोणाला देतं हलावल्यावर, मग करतो कढी. एखाद्याच्या नसलं लावलं तरी देतात. मग उद्या पण आपल्याला.
इकडं चालल्यात आता भाकरी, तिकडं कढी झाली आहे आणि भाकरी करते. काढ बरं, दाखव कशी कढी केली आहे.
कढी उकळून देत नाहीत, नुसती मावरायची.
हा.
उकळ फुटती कढी उकळ.
कढी फुटते. आणि शिवचं आणि मम्मीचं काय चाललंय बाहेर?
हा ना.
पण बघूयाच जरा.
शिव काय थांबत नाही.
शिव का बाहेर हा उजेडच आहे आज. काय चाललंय हो का दोघाचं काय चाललंय?
आमचं चाललंय उद्या काय काय बनवायचं शिवराजला.
हो काय इथं चपलाचं स्टँडच आडवं ओढलंय पार.
तिथले चपले आणि इथं ठेवून.
मी नाही आणणार, तू आण. नाही आणणार नाही. <laughs> कुठं आहे चपला?
तो तिथं आहे.
मम्मी आण ग.
नुसत्या चपल्या ठेवायच्या गाडी आमच्या.
उजेड आहे अख्खा आज, अंधारचा नाही, आज उजेडचाच व्हिडिओ काढते. आणि शिवा का इकडे ह्या कोपऱ्यात असतं, ती मांडणी अर्धी कापली ना त्याचं केलंय, या कोपऱ्यात असतं, ती इकडं ओढून घेतो या. आता मी म्हणलं आजीला ठेवू का वाज तापायला मोबाईल, आजी म्हणती का चाललं.
जोक झाला चांगला.
आज लाईटीमुळे लवकर स्वयंपाक चाललाय.
हा, 6:30ला जाणार आहे बघा, 6:30. आता 6 वाजून 5-4 मिनिटं झाले.
नाही तर लय लवकर नाही. रात्री कशी झालं बघ बरं.
मोबाईल चार्जिंगला लावायचा, 6:15 पर्यंत व्हिडिओ काढायचा, 15 मिनिटं चार्जिंगला लावायचा मोबाईल.
रात्री त्याच्यामुळे म्हणलं आज आहे पप्पाला शनिवार, तिने केलंय बा.
पप्पा आज शनिवार आहे ना, आणि उद्या आमचे पित्र आहेत.
हा, उद्या पित्र आहेत आपली. पित्र असते सकाळ सकाळ.
इकडं 2 भाकरी झालेत.
ही घरच्या गिरणीवलं पीठ आहे ना, त्याच्यामुळे भाकरी काय ती चिकाट, त्याच्यामुळे काय ती उरकतच नाही. लागते चार नाही तर तीन, पण त्यात किती बिवळ थापावीच लागते.
मग काय, तर इकडं आल्या आल्या
तर
आली आता शिवराज गेलाय पळून, जाऊ द्या त्याच्या मागं पळून पळून माझं पाय दुखायला लागल्यात आता आल्यापासून.
ती दिवसभरच पळापळी असते त्यांची.
गेलाय पोरांच्यात पळून, जाऊन दिला सोडून, आता येऊ द्यावायच फिरून त्याच्या मनानं. आम्हाला घरात बसावतो आणि आम्ही असं बसलो की बाहेरून कडी लावतो आणि पळून जातो.
हा, आता तसंच केलेलं.
मग त्याला वाटतं मग तरी माझ्या मागं पाळणार नाही, मग जाऊन दिलंय. उद्या आहेत आमची पित्र, त्यामुळं पित्राला उद्या लागणारं सामान सगळं आता झालंय आणून, डाळ गूळ भाजीपाला फळं राहिलेल्या आता आणत्याल. उद्या सकाळनं पित्राचा स्वयंपाक, त्याचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच येईल.
मला उद्या तासाला जायचंय.
आणि आपल्या व्हिडिओचा टायमिंग आता लवकरच सोडणार आहे व्हिडिओ, कारण आम्ही 10 म्हणता 10:30 वाजता एडिटिंग व्हायला 11 कधी, त्यामुळं जास्त व्ह्यूज येत नाहीत. मग आमचं म्हणणं आहे 7 7:30लाच व्हिडिओ सोडायचा आजपासून, म्हणजे काय होईल व्हिडिओ तरी निदान बघितला जाईल चार लोकांना, असं करायचंय.
8
आणि आमच्यात मेथी भाजी, भेंडी आणि थापी वडी आणि कारलं, आळूची वडी, उडीद वडं नसतात आपल्या, नसत्यात, खीर, कढी, पोळ्या स्वयंपाक आणि डाळिंब, चिक्कू, डाळिंब, सीता सफरचंद, केळी एवढंच असतं आमच्यात.
2 दिवस झाले व्हिडिओ नाही आला. उडीद वडा कर की तुला.
त्यामुळं आमच्यात एवढंच बनवायचं आहे.
आणि मम्मी चिक्कू म्हणते, चिक्कू खाल्ला बिल्ला नाही ना,
नाही बाई, चिक्कू ते गेनमाळ घातल्यापासून चिक्कू नाही. आता आम्ही बाहेरच्या रूममध्ये आता खांदले, त्याला परत मुरुम आणून टाकलाय रात्री, आता पाणी सोडले, आता चोपायचं आणि चांगलं प्लेन करून घ्यायचं आणि मग सारवायचं आणि तिथं हां त्याच्यावर सारवायचं, म्हणजे सपाट प्लेन भुई होईल.
त्याच्यावर सारवायचं.
आता ते खालीवर होतं ना खड्डं, आता ते प्लेन केल्या उकणत पण नाही लवकर, दिसतं पण छान प्लेन. एक तर घरात खड्डा नसावा, एक तर ग्रहमान फिरलं की सगळे साडेसातीच मागे लागतील, त्यात काहीतरी निमित्तच होतंय, म्हणून म्हणलं हे करायचंय.
मग काय,
आता उद्याच्याला काही नाही, उद्याच्याला आपलं 2 दिवसात हे करून घ्यायचं पटकन आवरून, म्हणजे घटाचं पित्र झाले ना घटाचं काढतात, मग घटाचं काढायचं 3 तारखेला म्हणतात बाई, मी नाही कॅलेंडर पाहिलं,
किती तारखेला बसणार आहेत घर? 3 का? मग दांडिया कितव्या दिवशी असतात?
काय माहीत असं खेळण्यावर आता कोण कधी कोण कधी, त्यामुळं म्हणलं आपलं हे करून घ्यायचं.
नवरात्रीमध्येच असतात ना दांडिया.
आणि आपल्या वावरात भेंडी पण आहे, गवार पण आहे, त्यामुळं काय नाही.
बाई ते तोडून तोडूनच कंटाळा आलाय मला तर.
कारली ती बारकी बारकी गवार थोडा वेळ लागतो ना.
गोबर अजून निम्मी तशीच ठेवली.
मग आजचा काय स्वयंपाक आहे, कढी जरा भजी करून सोडावं त्या कडीत, म्हणजे कडीला टेस्ट येईल.
कढी पकोडा
कढी पकोडा सकाळ पण करावंच लागणार आहे.
खरंच.
आता आळूची पानं तोडून ठेवावी लागतील.
मोबाईल बे ही चार्जिंग कर.
आता आमच्या बाकीच्या घरचे पित्र आहेत त्यांना सगळ्यांनी आमच्या म्हणजे सासऱ्यांची, मोठं सासरं वारल्या त्यांची, आणि आमचं 2 नंबरचं ते वारल्या त्यांची, आणि त्यांच्या वडिलांचे पित्र एकाच दिवशी येतात.
म्हणजे पहिल्यापासून पण त्यांच्या वडिलांचे सासऱ्यांच्या सगळे एकाच दिवशी घालत होते त्या आजोबांचे. आता दोन भाऊ भाऊ वारले, त्यांचं बी वडिलांच्या पित्रा दिवशीच पित्र येतात.
हा. हम्म.
मग आमच्या सगळ्यांच्यातच पित्र आहेत. त्यांना फार वाटणं वाटून ठेवल्या. सकाळची आमटीची हिरवी मिरची, लसूण, खोबरं सगळं बारीक करून ठेवले. आम्ही तर काहीच नाही केलं अजून.
तर लढायला जायचं एवढ्या सकाळ सकाळ.
4-5ला उठल्या होतं आणि शिवराचं मध्येच आलं, मला शिला जायचंय, मला शिला जायचंय केलं, त्यामुळं ती मग व्हिडिओ जरा थांबवला होता. आणि असं आहे उद्याचं नियोजन. शिवराजला ही जीन्स नाही ना काढता येत, त्यामुळे त्या आमच्याकडे येतो. अशी आपली परिस्थिती, काय करायचं.
काय नाही.
बारक्या पोरांचं सगळ्यांच्यातच आहे की आहे की आता बघणार आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यात बी तीच असेल ना. आणि दीदी म्हणते कशाला सांगते या, आता मग काय सांगता. आजी करते भाकरी, भात केला तर आजीनं कढी केली मी.
लय भूक लागली मला वर का.
आणि दीदीला आमच्या कढी असल्यावर लई भूक लागते.
हम्म.
कढी लई आवडीची आमच्या सगळ्यांच्याच.
पकोडा व्हायचा ना अजून.
अजून पकोडा व्हायचा आहे. आपण लाईट ना आमच्या इथं 6, 6:30ला, 6:15ला जाते, 5:45ला समजा.
6:30ला नाही, 6:30ला जाते, 7:30ला येते, एक तास.
त्यामुळे आम्ही काय केलं या, दादाची आजी कुठे गेली? शिवराजची दुसरी आजी
चालाय गेली असं.
नाही, गाडी गेले, गाडीवर चालायला.
नाही गाडी गाडी
लय भारी डोकं आहे.
मी गाडी नाही ना पाहिली.
आजीला काय माहित गाडी ना कुठं तरी गेले.
मम्मी भाजल.
आणि अशा आता झालं पित्र. मी आलं तोवर घट घट वस्तवर आली दिवाळी, दसरा झाला की दिवाळी. आता आज पित्र झाले ना, उद्या सोमवारमुळं रविवारी पित्र, सोमवारी वशाट खायचं नाही, मग मंगळवारी एक दिवस वशाट होईल की झालं.
आली दिवाळी.
बुधवारी पासनं मोकळं.
आत्ता कवा खायचंय?
आता मंगळवारी करायची कोंबडी ना घरी, एक अंडेच घालत नाही गावरान कोंबडी, तिचं करायचंय मटण.
बिर्याणी. बिर्याणी.
ती अजून सोडलीच नाही.
बिर्याणी करा.
नाही ते मरण एखाद्या दिवशी डालून डालून तिला अंड पण नसतं, ते अख्ख्या घरात पसारा काय टीव्ही ह्याच्या उड्या मारायची भीती वाटते, त्यामुळं ती अंड कापून टाकायची.
आजी मला ते तुझ्या मागचं ते पाऊस देणार होते, आखाव देते काय ना.
तुला काय त्याचं करायचं?
मला देते ग म्हणलेली.
आणि उद्या सगळीजणी आमच्या घरी म्हाळाच्या पोळ्या खायला पित्राच्या.
म्हणलेली माझ्या डोळ्यात औषध सोड, ऑपरेशन झालं मी तुला पाऊस देणार मोकळा झाला.
माझं सरकारी दवाखान्यातल्या औषधानं माझं डोळं जळजळ व्हायचं पूर्ण राहिलं. 3च दिवस झालं सोडलं, 2च दिवसात राहिलं. खाजगीपेक्षा सरकारी गोळ्या औषधं भारी असतात, पण फुकट असतात, त्यामुळे आपल्याला त्याची किंमत कळत नाही. आमच्या जवळच आहे घरापासून सरकारी दवाखाना, तुम्हाला एक दिवशी दाखवून छान आहे, नवीनच झाला.
तुला मी आणली होती तर मला म्हणजे नका घालू.
लय दिवस झालं झालंय.
कढीला जरा टेस्ट येईल. आणि त्या दिवशीच करायचं होतं कढी पकोडी. आमच्यात कढी आवडीची. 3च दिवस झालं तुम्हाला व्हिडिओ आला नाही, परत कढी केली म्हणसाल तर लई दिवसांना कढी केली. आता कांद्याची पात वावरात, तुम्हाला तिथला वावरातला पण थोडा व्हिडिओ काढेल.
कुठल्या? हा.
दादांच्या वावरात भाभींना सांगितले आणायला, 2-3 वेळा सांगितले, सगळ्या बायकांना आणले, गायांकडे होत्या त्यांच्या रान आहे, मी काय आणलंच नाही. आता उद्याच्याला दिदी घरी येईना, उद्या दुपारनं दिदीला पप्पांना गाडी बोलवेल, दिदी खुडल आणि घेऊन येईल, म्हणजे उद्या संध्याकाळी करून ठेवल्यावर मुरलेली सोमवारी छान लागेल असं होईल.
चालतंय. चला तर मग, लय व्हिडिओ पण मोठा काय कामाचा नाही.
मोठा नाही काढायचा आहे तुम्हाला, बघाय पण कंटाळेल, बोरिंग होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असाल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.